नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त अशी मिसळ. झटपट रेसिपी आहे, मिसळची रेसिपी झटपट आहे ही. सर्वप्रथम तर मिसळसाठी लागतं ते कडधान्य. कडधान्य तुम्ही मिसळसाठी वाटाणा, मूग, मटकी घेऊ शकता. मी मूग आणि मटकी एकत्र भिजवलेली होती आणि त्याला मोड आणायला ठेवली होती, पण मोड काय आले नाही, कारण मी जिथे आहे तिथे खूप थंडी आहे, त्यामुळे मोड यायला वेळ लागतात. पण मला आताच बनवायचे, तुम्ही मोड आलेली घेतली तर खूप छान चांगलं होईल. आणि मिसळ मसाला जो मी माझ्याकडे मी बनवून ठेवलेला, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तो मसाला तुम्ही चिकनसाठी, मटनसाठी, तरीवाल्या भाज्या कुठल्याही साठी हा मसाला वापरला तर खूप छान. हा मसाला बनवून ठेवला वर्षभर तर छान होतो. तो हा मसाला आहे, ह्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये बघा. आणि एक दिवसाचं काम होतं पण वर्षभराचं टेन्शन मिटून जातं. आणि साहित्य अजून काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. आपल्याला वाटण करायचं आहे. धणे घेतलेले आहेत मोठा एक चमचा, अर्धा चमचा जिरं, लसूण, आलं, एक कांदा आणि टोमॅटो. हे आता आपल्याला भाजून घेऊन वाटण करायचंय. आणि आपल्याला लागणार आहे मिसळसाठी सर्विंगसाठी शेव, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. तरीसाठी लागणार आहे लाल तिखट, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला किती तिखट लागतं ते. आणि मिसळ मसाला मी फक्त एक चमचा टाकणार आहे, जास्त नाही. आणि मिसळ पाव म्हटलं तर पाव पहिले पाहिजे, तर मी हे इकडे मस्त लादी पाव मिळतात बघा, छान असे मध्ये कट केलेले असतात, असे सॉफ्ट असे लादी पाव मी घेतलेले आहेत, ते हे लादी पाव. आणि आपल्याला मूग आणि मटकी शिजवून घ्यायची आहे, थोडीशी फोडणी द्यायची, त्यासाठी कढीपत्ता, मिरची, मीठ आणि हळद थोडीशी आणि हिंग, बस इतकं लागणार आहे. आणि आपल्याला तवीसाठी गूळ लागणार आहे आणि आपल्याला लागणार आहे गरम पाणी. सगळ्या रेसिपीला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सर्वप्रथम मी कुकरमध्ये हिला एक शिटी काढून घेते. टोपामध्ये घातली तरी सुद्धा तितक्याच वेळात होणार, तर मी कुकरमध्ये काढून घेते. कुकरमध्ये मी अगदी लहानसा एक चमचा मी तेल घालून घेतलेला आहे, फक्त आपल्याला हे शिजवून घ्यायचंय म्हणून. आणि त्यामध्ये आपल्याला मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. गॅसची आच मंद केली. हे कॉइलवाला एकदा गरम झाला का तो थंड होत नाही लवकर. मिक्स करायचा, थोडासा हिंग आणि हळद घालून घ्यायची. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी मोहरी आणि जिरं पण घालू शकता. हिंग थोडासा घालते आणि थोडीशी हळद आणि थोडस परतून घ्यायचं. आणि ही मटकी आणि मूग घालून घ्यायचे. एक कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल कारण थोडा खा, खाली आहे कॅमेरा. मी थोड्या वेळाने हे टाकल्यानंतर जेव्हा वाटण भाजते तेव्हा मी तो थोडा वर करते.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे ते दाबायला विसरू नका. आता मी हे सगळे असे मूग ह्याच्यामध्ये मूग मटकी घालून घेतली. मोड आलेली असेल तर खूप छान, मोड आलेली असेल तर तुम्ही नक्की मोड आणून घ्या, कारण मिसळला मोड आलेली मूग असतात ना ते फुटत नाही आणि हे मोड नाही आले तर मग मूग फुटले जातात. आता ह्यामध्ये ना मीठ घालून घ्यायचंय थोडंसं. मीठ आपल्याला पुन्हा तरी बनवतो त्यामध्ये पण घालायचंय, म्हणून जपून घालायचं. आणि आता ह्यामध्ये घालायचा गरम पाणी, जो मी हे ओव्हन मध्ये गरम करून घेतलेला आहे हा पाणी हा मी घालून घेते. एक कप घातलेला आहे, हा मोठा मग आहे तेवढा घालून घेतला. आणि फक्त एक शिटी काढते, कारण जास्त शिटी काढली तर ह्याला हे फुटले जातील मूग आणि मटकी मोड नसल्यामुळे. तर आता एक शिटी काढे काढून घेते, कुकरचं झाकण लावते आणि एक शिटी काढून घेते. मूग आणि मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये वाटण करून घेऊया. ज्या कढईमध्ये आपल्याला तरी बनवायची त्याच कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता तेलावर लसूण आणि आलं आणि कांदा पहिला तळून घ्यायचा आहे, मग टोमॅटो आणि धणे जिरे घालून असं मस्त वाटण करून घ्यायचंय. छान असं झटपट अशा पद्धतीने केली तर मिसळ छान होते. गरम झालेलं आहे, चेक केलं मी, कारण की कॉइलवाला आहे ना त्याने सगळी भांडी करपून जातात बघा. आणि आता त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि एक कांदा घेतलाय, बोलली नसेल तर, आणि तीन लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा. हे तीन लसणाच्या पाकळ्या आणि आलं हे चिरून घेतलेलं आहे मी. सर्वप्रथम थोडासा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि मग ह्यामध्ये आलं, लसूण आणि धने जिरा आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ करून घ्यायचा. कांदा थोडा मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायचे लसूण आणि आलं आणि ते पण कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर काय करायचंय, सुकं खोबरं, लाल मिरची, धणेपूड, सॉरी धणे अख्खे, जिरं, खडे मसाले हे सगळं भाजायचं आणि मिक्सरला वाटायचं. तेच हा मसाला आहे मिसळ मसाला. आणि आलं लसूण हा कांद्याचं वाटण वेळेवर करायचं. ह्यामध्ये कांदा लसूणचं पण असतं वाटण, वाटणामध्ये मिक्स असतं, पण जर सेपरेट अजून करायचं तर वेगळं पण असं करायचं. हेच वाटण केलं तरी चालेल, म्हणजे जर तुमच्याकडे हा मिसळ मसाला नसेल तर. आता धणे जिरे घालून घेऊया, मिक्स करून घ्यायचे.
कांद्याला काही तेल सुटत नाही, इथल्या कांद्याला तेल सुटायचा वाट पाहत राहावं लागतं, बिलकुल कांद्याला तेल सुटत नाही. आता टोमॅटो घालून घेऊया आणि टोमॅटो पण ह्याच्याच सोबत अशी वाट शिजवून घ्यायची. तुम्ही कच्ची पण घालू शकता, पण कांदा आपण तळतच असतो आणि लसूण वगैरे, तर त्यामध्ये टोमॅटोचा पण घातल्यानंतर कच्चापणा निघून जातो. शक्यतो टोमॅटो ह्याच्यासोबत शिज-, शिजवून घ्या आणि मगच वाटा. नंतर घातलं तर मग तेल पुन्हा आपल्याला कच्चा पाण्या त्याचा घालवावा लागतो. वाटण झालेलं आहे बघा, मस्त तळलेलं आहे, कांदा पण मऊसूद झालेला आहे. आणि आता गॅस मी बंद केलेला आहे, पण आता कॉईल गरम आहे, त्यावरच आता हे टोमॅटो पण थोडंसं नरम व्हायचं राहिलेलं आहे, ते होऊन जाईल. आणि मग हे गार करून मी मिक्सरला वाटून घेते. पाणी न घालता वाटायचंय. मग आम्ही त्याच कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. मोठी एक पळी, तरीसाठी आपल्याला तेल थोडं जास्त घालावं लागतं, म्हणून मी मोठी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्यामध्ये हे जे आपण वाटण वाटून घेतलं ते घालायचंय. वाटण मी थोडंसं पाणी घातलं, कारण ह्यामध्ये वाटलं, ह्या मिक्सरमध्ये वाटलं जात नाही म्हणून थोडं पाणी घालावं लागलं. तर आता हे वाटण ह्या तेल गरम झालं का ह्यावर घालून घ्यायचंय. तेल गरम झालेलं आहे, आता हे वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं. वाटणामध्ये पाणी होता त्यामुळे तेल उडायला लागलं. थोडंसंच पाणी घातलं, जास्त नाही घातला. त्याला जास्त पाणी घातलं तर मग फार वाट मसाला आता जेव्हा आपण तरी करतो तेव्हा मग मसाला उडला जातो, छिटे उडतात, म्हणून मी थोडासाच घातला. हे सगळं वाटण यामध्ये घालून घेते. आणि तुम्हाला ह्या वाटणामध्ये सुकी मिरची घालायची असतील तर घालू शकता. जेव्हा वाटण आपण तळतो तेव्हा सुक्या मिरचीचा वापर करू शकता. आता ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आपण मटकी शिजवताना पण मटकी आणि मूग शिजवताना पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं जपून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ह्या वाटणाला थोडंसं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित हे शिजलं जाईल. मग यामध्ये लाल तिखट आणि गूळ घालून घ्यायचंय आणि मग गरम पाणी घालायचंय. अगदी सोपी पद्धत आहे. आपल्याला ह्यामध्ये मटकी आणि मूग नाही घालायचे, आपल्याला सेपरेट नंतर जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा घालायचंय. आता फक्त आपण तरी बनवतोय. आता लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. मी मिरची पावडर घेतले, घरगुती मसाला असेल तोही घातला तरी काय हरकत नाही. आणि मिसळ मसाला घालून घेते एक चमचा. मिसळ मसाला मी कमी घातलेला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर जास्त घालू शकता, कारण माझं प्रमाण आहे ते बरोबर आहे, त्यामुळे मला तेवढा बस होतो.
आता ही मिसळ आहे सात आठ माणसासाठी, कारण भरपूर मूग आणि मटकी आहे. आता तुम्हाला तरी दिसेलच किती केली ती. पातळ तरी करायची, जाड अशी नाही करायची. आता पूर्ण ह्याचं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घालून घ्यायचंय.
गूळ पण घाल.
गूळ तुम्ही नंतर पण घालू शकता किंवा असं वाटणावर पण घालू शकता. थोडंसं अगदी टेस्टसाठी गुळाने टेस्ट छान येते मिसळच्या तरीला. आणि बघा मसाला आपला मस्त सेपरेट होत आहे, कढई सोडत आहे, म्हणजे आपला हा मसाला तळून झालेला आहे, भाजला गेलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचंय. गरम पाणी घालूया. आपल्याला जितकं हवं तितकं घालायचं, आपल्याला तरी किती हवी त्यानुसार आपण गरम पाणी घालायचंय. आणि मस्त उकळवून घ्यायची, भरपूर ही तरी उकळवून घ्यायची वर तवंग येईपर्यंत. आता तरी मस्त उकळवून घ्यायची दणकून अशी, त्यावर झाकण ठेवायचं आणि भरपूर अशी तेल सुटेपर्यंत उकळी काढून घ्यायची. बघा मस्त उकळी आलेली आहे बघा तरीला. आणि पातळ तरी बनवायची, एकदम जाड नाही बनवायची. पातळ आपल्याला मस्त वाटते खायला. जेव्हा आपण मिसळ खातो तेव्हा छान अशी पातळ अशी तरी मस्त वाटते. आता ही तरी आपली झालेली आहे. ही तरी आपण आता बाजूला काढून ठेवूया आणि आपण पाव आहेत ना थोडेसे बटरवर तळून घेऊया. ऑप्शनल आहे, असेही साधेही घेतले तरी काही हरकत नाही आणि बटरवर घेतले तर चव अप्रतिम लागते. एक पॅन ठेवलेला आहे, पॅन मध्ये मी बटर घालून घेतलेला आहे, कारण हे कॉईल जे आपण तरी बनवली तर गरमच होतं, मग त्यावरच मी पॅन ठेवला. आणि आता त्यामध्ये हा पाव आहे ना बघा, असे दोन तुकडे असतात इथे पावाचे, हे आता पाव ह्यावर घालून घेऊया. आणि मस्त मग चकाकी येते पावाला, असे आपण भाजले ना तर पावाला छान चकाकी चकाकी येते. बटर थोडं जास्त घातलेले आहे, ते मी दुसरा पण पाव त्यामध्ये बनवून घेईल. तर मस्त असं पलटून घेते, एक थोडस शेकवून घेते, दुसरं एवढं एकदम भाजायचं नाही. आता हा आपण पाव काढून घेऊया. बघा आता वरून ना थोडासा असा चकाकी येते आणि खायला पण बटर मध्ये असलं तर छान लागतं. हा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने दुसरे पाव पण मी बनवून घेते. आता तरी मी बाजूला ही कढई तरीची काढून ठेवलेली आहे. बघा मस्त तरी आलेली आहे आणि मी खूप सारं तेल नाही घातलेलं मिळत, मी अगदी एक पळी एवढं, म्हणजे ही जी मी पळी घेतलेली तीच फक्त एक पळी एवढं तेल घातलेलं होतं. तुम्ही ह्यामध्ये जास्त तेल घालून खूप सारी तरी पण आणू शकता, पण ही गार झाल्यानंतर ही खूपच वर येणार तरी. आणि छान अशी ही मिसळची तरी झालेली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊया.
आता आपण मिसळ सर्व करूया. मिसळसाठी मी मूग आणि मटकी जे आपण उकडून घेतलं, शिजवून घेतलं, ते मी ह्यामध्ये घालून घेतले. जर तुमच्याकडे मोड आलेले असतील तर ते सुटसुटीत होतात आणि जर हे मोड आलेले नव्हते त्यामुळे ते शिजले गेले, एका शिटीमध्ये शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे थोडीशी, आधी थोडी ह्याच्यावर एकदा तरी घालून घ्यायचे आणि मग पुन्हा त्यावर फरसाण घालायचे. आता ह्यावर आधी तरी घालून घेऊया थोडीशी, आधी थोडी घालायची आणि मग फरसाण आणि कांदा घालून घ्यायचे. पाव आणि लिंबू मी बाजूला ठेवलेलेच आहे. फरसाण तुम्हाला आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. शक्यतो हे असं फरसाण जाडसर असलं ना का छान लागते मिसळमध्ये. आता मी थोडंसं घालून घेतलेलं आहे आणि बाजूला तुम्ही थोडीशी वाटीमध्ये तरी पण देऊ शकता. आता ह्यावर थोडासा कांदा आवडत असेल तर वर घाला, नाही तर सेपरेट ठेवा. असा कांदा घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर. छान अशी मिसळ आपली तयार झालेली आहे. आता थोडीशी तरी आता मी बाजूला अजून सेपरेट घेते. बघा छान अशी मस्त मिसळ आपली तयार झाली, अगदी झणझणीत झालेली आहे. मसाला लाल तिखट घातल्यामुळे झणझणीत झालेली आहे आणि अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मसाल्याचं लाल तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. बघा तरी पण यायला लागलेली आणि आली आहे छान अशी तरी वर आलेली आहे. वाटीमध्ये अजून सेपरेट काढून घेतलेली आहे, लिंबू घेतलेले आहेत आणि मस्त बटरमध्ये तळलेले पाव. अशी मस्त अशी मेजवानी मिसळची कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा आणि नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.